दोन हजार आठ साली भारतात इंडियन प्रीमियर लीगची सुरुवात झाली. तेव्हापासून दोन हजार तेवीसच्या I P एलपर्यंत सोळा वर्ष लोटली. सोळा वर्षात अनेक विक्रम उभे राहिले, अनेक खेळाडू घडले, अनेकांचे करिअर उद्ध्वस्त झाले. धोनी आणि रोहितनं मिळून दहा ट्रॉफीज जिंकल्या, पण सोळा वर्षात रॉयल चॅलेंजर्स बँगलोरच्या संघाला I P L trophy काय जिंकता आली नाही. प्रत्येक वर्षी आर सी बीची टीम केवळ प्रेक्षकांचं हृदय जिंकून समाधानी व्हायची, पण Virat Kohli सारख्या दिग्गज खेळाडूंना घेऊन गेल्या सोळा वर्षात पुरुषांच्या संघाला जे शक्य झालं नाही ते महिलांच्या संघानं दोनच वर्षात करून दाखवलंय. आर सी बीच्या महिला संघानं अखेर वुमन्स प्रीमियर लीगचं जेतेपद पटकावलंय. अठरा नंबरची जर्सी घालणाऱ्या मराठमोळ्या Smriti Mandhanaच्या संघानं अखेर पराक्रम करून दाखवलाय. त्याचीच ही स्टोरी. नमस्कार, मी प्रणव ढमाले, तुम्ही पाहताय for the people news. Royal challengers बँगलोरनं रविवारी सतरा मार्च रोजी महिला प्रीमियर लीगच्या अंतिम सामन्यात दिल्ली कॅपिटल्सचा आठ गडी राखून पराभव करून विजेतेपद पटकावलं. मराठमोळ्या Smriti Mandhanaच्या नेतृत्वात आर सी बीच्या संघानं पहिल्यांदा चषक उंचावत इतिहास रचलाय. या सामन्यात दिल्लीने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करताना अठरा पॉईंट तीन षटकात एकशे तेरा धावा केल्या होत्या. हे लक्ष्य आर सी बीने एकोणीस पॉईंट तीन षटकात दोन गडी गमावून सहजपणे गाठलं आणि महिला संघानं डब्ल्यू पी एलच्या दुसऱ्या सत्रात विजय मिळवला. लक्ष्याचा पाठलाग करताना सोफी डिवाइन आणि Smriti Mandhana यांनी आर सी बीला चांगली सुरुवात करून दिली आणि दोन्ही फलंदाजांनी पहिल्या विकेटसाठी एकोणपन्नास धावा जोडल्या. शिखा पांडेनं बत्तीस धावा करणाऱ्या सोफी डिवाइनला बाद करून ही भागीदारी मोडली. यानंतर कर्णधार Smriti Mandhanaनं डावाची धुरा सांभाळली. मिन्नू मन्नीने Smriti Mandhanaला एकतीस धावांवर बाद केलं खरं, पण त्यानंतर एलिस पेरी आणि रिचा घोष यांनी अखेरच्या षटकात संघाला विजय मिळवून दिला. आपल्यापैकी अनेकांनी हा सामना पाहिला असेल, त्यामुळे त्याच्याविषयी डीपमध्ये बोलत नाही. जरा मूळ प्रश्नाकडे येऊ. अवघ्या दोन सत्रात Smriti Mandhanaला जे जमलं ते Virat Kohli आणि पुरुषांच्या संघाला का जमलं नाही? या प्रश्नाचं मूळ उत्तर सांगता येतं ते म्हणजे टीम कॉम्बिनेशन. दोन हजार आठ पासून आजपर्यंत आर सी बीचा संघ पाहिला तर संघात दोन ते तीन स्टार खेळाडू सोडले तर संघात फिट बसणारे खेळाडू आर सी बीला शोधावे लागायचे. उदाहरणासाठी सांगायचं तर आर सी बीसाठी सुरुवातीपासून Virat Kohli, एबी डिव्हिलियर्स हे त्यांचे स्टार खेळाडू होते. यांच्याशिवाय काही वर्षांसाठी Chris Gayle, Yuvraj Singh, Glenn Maxwell यांच्यासारखे खेळाडू त्यांच्या साथीला होते. मात्र ही तीन चार नावं सोडली किंवा हे तीन चार खेळाडू आउट ऑफ फॉर्म असतील तर संघाला सावरून घेणारे खेळाडू आर सी बीकडे नव्हते आणि असेच खेळाडू तयार करेपर्यंत I P एलचा सीझन संपून जायचा आणि आर सी बीला ट्रॉफी काय जिंकता यायची नाही. दुसरीकडं प्रत्येकी पाच ट्रॉफी जिंकणाऱ्या सी एस के आणि मुंबईच्या संघावर नजर टाकली तर त्यांच्याकडं संघात प्रत्येक परिस्थितीसाठी आणि पोझिशनसाठी स्पेशलिस्ट खेळाडू असतात. त्यामुळं सी एस के आणि मुंबईच्या तुलनेत आर सी बी नेहमीच मागं पडत राहील. असो, आता हेच आर सी बीच्या पुरुष संघाला न जमलेलं काम महिलांच्या संघानं करून दाखवलंय.
सोळा वर्षांच्या प्रतीक्षेनंतर पहिल्यांदाच आरसीबीच्या संघाला चाहत्यांच्या हृदयाच्या जागी I P एलची ट्रॉफी जिंकण्यात यश आलंय आणि गेल्या अनेक वर्षांपासून असलेल्या त्यांच्या टॅगलाईनला ई साला कप नमदू म्हणत न्याय मिळालाय असं म्हणता येतं. तुम्हाला आरसीबीच्या संघाबाबत आणि पुरुषांच्या I P एलचा संघ कोणत्या साली ट्रॉफी जिंकेल याबाबत काय वाटतं ते खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी फॉर the people न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.